बरं दिसत नाही मला.
आज या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून जे आपल्या सोयाबीन पीक उत्पादक आहेत, त्याचबरोबर कापूस, सोयाबीन, दूध, कांदा या उत्पा उत्पादकांच्या बाबतीमध्ये जे काही नुकसान शेतकरी बांधवांचं झालेलं होतं, त्या अनुषंगानं नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही सगळेच प्रयत्न करत होतो. आणि त्या अनुषंगानं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा साहेब यांनीच बजेटमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना आपण दिलासा द्यायचा या दृष्टिकोनातून काही निर्णय घेतलेले होते आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी आज आपण या ठिकाणी करतोय. तशा पद्धतीच्या सूचना शासनाच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक राज्यामधल्या कृषी खात्याला या ठिकाणी प्राप्त झाले. त्याचाच भाग म्हणून आज बार्शी तालुक्यामध्ये या अगोदरही आपण येलो मोजॅक या पिकाच्या बाबतीमध्ये जे काही नुकसान शेतकरी बांधवांना झालेलं होतं, मग त्यामध्ये थोड्या अडचणी आल्या तर ते आपण दुष्काळाकडं ते वळवलं आणि दुष्काळ निधीच्या माध्यमातून ते शेतकऱ्याला आता पैसे मिळून जातील. त्याचबरोबर जे बाजारामध्ये भाव पडलेले होते त्या भाव पडल्यामुळं शासनानं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा साहेब, शिंदे साहेब या सर्वांनीच या ठिकाणी एक सकारात्मक निर्णय घेतला होता. त्या बाबतीमध्ये ज्यावेळेस फडणवीस साहेब बार्शीला सुद्धा आले होते त्यावेळेस सुद्धा त्यांनी त्यांच्या सभेमध्ये सांगितलेलं होतं की कांदा, सोयाबीन, दूध आणि कापूस या सर्वांच्याच बाबतीमध्ये सरकार सकारात्मक निर्णय घेईल. त्या अनुषंगानं आज या ठिकाणी जे दोन हजार तेवीसला भाव पडलेले होते त्या बाबतीमध्ये पर हेक्टरला पाच हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय शासनाने घेतला होता आणि त्याचे आदेश या ठिकाणी प्राप्त झाले आणि त्या आदेशा आदेशान्वये आपल्या बार्शी तालुक्यामध्ये जवळपास जे खातेदार आहेत त्यामध्ये आता सोयाबीनचे खातेदार जवळपास एकोणपन्नास हजार दोनशे सहा एकोणपन्नास हजार दोनशे सहा हे खातेदार आहेत, तर सामूहिक खातेदार जवळपास पंचावन्न हजार पाचशे छत्तीस आहेत. असे एकूण खातेदार एक लाख चार हजार सातशे पंचावन्न खातेदार आहेत. आणि या योजनेकरता जे ज्यांनी ही प्रणाली राबवली, ज्यांनी पीक पाणी आपली नोंद केली आहे, त्या ज्यांनी नोंद केलेली आहे त्या सगळ्याच शेतकऱ्यांना जवळपास ते एक लाख चार हजार सातशे पंचावन्न खातेदार आहेत. त्यांना एक हेक्टर असेल तर पाच हजार रुपये, दोन हेक्टर असेल तर दहा हजार रुपये मिळणार आहे त्या ठिकाणी शासनाची मदत. आणि वीस गुंठ्याच्या खाली किती जरी असेल, मग एक गुंठा जरी असेल तर त्याला एक हजार रुपये देण्याचा निर्णय या ठिकाणी शासनानं घेतलेला आहे. त्याचबरोबर दुधाच्या बाबतीमध्ये सुद्धा पूर्वी पाच रुपयाचं अनुदान होतं, आता सात रुपये केलेलं आहे आणि सात रुपयाप्रमाणे शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी अनुदान प्राप्त होणार आहे. कापसाच्या बाबतीमध्ये सुद्धा शासनानं मदतीचं धोरण अवलंबलेलं आहे. त्याचबरोबर कांद्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आमचा पाठपुरावा आहे की पर क्विंटलला साडेतीनशे रुपये या ठिकाणी मिळावे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सातत्यानं प्रयत्नशील या ठिकाणी आहोत. निश्चितपणानं कांद्याच्या बाबतीमध्ये जी निर्यात बंदी झाली, निर्यात बंदीमुळे जे शेतकरी बांधवांचं कांदा उत्पादकांचं नुकसान झालं त्यांना सुद्धा मदत मिळावी या दृष्टिकोनातून आमचा पाठपुरावा आहे. त्याला सुद्धा लवकरात लवकर यश येण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो. त्याचबरोबर या ठिकाणी मला अपेक्षा आहे की जवळपास चाळीस कोटी रुपये आपल्या तालुक्यामध्ये आपल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला या ठिकाणी आपण देऊ शकू अशा परिस्थितीची परिस्थिती आहे. या ठिकाणी आता दुष्काळाचा निधी, त्याचबरोबर पीक विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा एकोणसाठ कोटी अडतीस लाख अठ्ठावीस हजार रुपये हे आपण दोन हजार तेवीस मध्ये या ठिकाणी दिले. हे जर आकडे सर्वांनी पाहिले तर माझ्या माहितीप्रमाणे जवळपास आपण सर्वात राज्यामध्ये पण आपण बार्शी तालुका ह्याच्यामध्ये अत्यंत जागरूकतेनं आपला शेतकरी बांधव आहे आणि मी सातत्यानं जे पीक विमा भरा, त्याचबरोबर सगळ्या कागदपत्राची पूर्तता करा, ही प्रणाली वापरा, हे जे आपल्या सर्व पत्रकार बांधवांची पण त्यामध्ये मला मदत फार मोठ्या प्रमाणामध्ये होते. वेळोवेळी आपण ज्या खरीपाच्या किंवा रबीच्या पिकाच्या बाबतीमध्ये आढावा बैठक घेतो, त्या आढावा बैठकीमध्ये मग खत कमी आहे का, बी बियाणं कमी आहे का, काय करायला पाहिजे, याच्यावरती मार्ग कसा निघाला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या शेतकरी बांधवांनी पीक विमा पण एक रुपयानं शासनाने केलेला आहे, तो भरणं गरजेचं आहे. या सगळ्या बाबतीमध्ये सातत्यानं आपण शेतकरी बांधवांना जागरूक करतो आणि जागरूक केल्याचा परिणाम आज या ठिकाणी दिसून येतो. आज दोन हजार चोवीस मध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी जो रेकॉर्ड केलेला आहे त्याला तुम्ही सुद्धा पत्रकार बांधवांनी मला साथ दिलेली आहे. कारण पाठीमागे आपण सांगितलं होतं की सगळ्यांनी पीक विमा भरा, तर एक लाख पंधरा हजार सहासष्ट शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी एक लाख चार हजार चारशे अडतीस हेक्टर क्षेत्र आणि शेतकरी जवळपास एक लाख पंधरा हजार सहासष्ट एवढ्या शेतकऱ्यांनी पीक विमा त्या ठिकाणी भरलेला आहे. आणि हे उच्चांक झाला माझ्या माहितीप्रमाणे एवढा जिल्ह्यात पण नसेल आणि राज्यात पण एवढं नसेल. आता एक दुसरा मुद्दा राहिलेला आहे की ज्या पद्धतीनं कांद्याचा आम्ही पाठपुरावा करतोय त्याच पद्धतीनं जे दोन मंडळ आहेत, बार्शी आणि खांडवी मंडळ, त्याच्यामध्ये सातत्यानं शेतकरी बांधवांना आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो बांधवांनो, या दोन मंडळाच्या बाबतीमध्ये जवळपास अठरा हजार सहाशे बत्तीस शेतकरी, पंधरा हजार पाचशे अठ्ठ्याण्णव हेक्टर क्षेत्र आहे. त्या पीक विम्याच्या बाबतीमध्ये त्या पीक विमा कंपनीनं हे प्रस्ताव फेटाळलेले.
त्यामुळे ह्याच्यावरती सुद्धा पाठपुरावा चालू आहे. मी कृषी खात्यांना सूचना दिलेली आहे, त्या अनुषंगाने आपण ते कशा पद्धतीनं आपल्याला विमा मिळाला आणि दोन मंडळ नऊ मंडळामध्ये मिळाला आणि दोन मंडळामध्ये काय अडचण आली ह्याच्यावरती आम्ही बसतोय. सातत्याने चर्चासत्र चालू आहे आणि त्यामध्ये शासनाकडे परत आपण पुनरापील त्या ठिकाणी करतोय, की पुन्हा एकदा मागणी करतो. या ठिकाणी ती मागणी करून आपल्या शेतकरी बांधवांचं नुकसान होणार नाही याकरता आपण प्रयत्नशील राहू. आणि वेळ प्रसंगी जर कोर्टात जायची वेळ आली, ज्या पद्धतीनं उस्मानाबादला कोर्टामध्ये राणादादा गेलेले होते त्याच पद्धतीनं आपण सुद्धा कोर्टात जाऊन त्या पीक विमा कंपनीला धडा शिकू. अशा रीतीने या ठिकाणी वेळोवेळी शेतकरी बांधवांच्या पाठीशी राहण्याचं काम या ठिकाणी माझ्यासारख्या एका लोकप्रतिनिधीने सातत्याने या ठिकाणी केलेलं आहे. जवळपास माझ्या माहितीप्रमाणे या अगोदरच पाच वर्षात चारशे बावीस कोटी रुपयाचं मग पीक विमा असेल, अतिवृष्टी आहे, सततचा पाऊस आहे, फळबागांचं अनुदान आहे, दुष्काळाचं अनुदान आहे, सगळे अनुदान या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पदरात पाडण्याचं मी प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे. आणि आज सुद्धा जवळपास हे जे भाव पडल्यामुळे जो नुकसान आहे ते माझ्या माहितीप्रमाणे जवळपास चाळीस कोटी रुपये म्हणजे चारशे बावीस आणि चाळीस चारशे बासष्ट कोटीपर्यंत आपला हा आकडा जातोय. आणि लवकरच आनंदाची पण बातमी शेतकरी बांधवाला मिळावी या दृष्टिकोनातून मी त्या दिवशी सांगितलं की आपल्या संपूर्ण शेतकरी बांधवांची जे काही निर्याती असेल किंवा भाव कमी जास्त झाला असतील या सर्व घटनाक्रमामुळे सातत्यानं भाव पडल्यामुळे शेतकऱ्यांवरती एक थोडं वजं झालेलं आहे. ते वजं कमी करण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही उद्यापासून बरीच आमदार मंडळी त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून संपूर्ण कर्जमाफी व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील असणार आहोत आणि त्या गोष्टीला यश यावं अशी या ठिकाणी भगवंतचरणी प्रार्थना करतो.
हो, आता तुम्ही पीक त्या ह्याच्या संदर्भात सांगितलं, मदत मिळणार आहे म्हणून नुकसान भरपाईची, तर त्यात ई पीक पाहणी ज्यांनी केलेली नाही गेल्या वर्षी, काही तांत्रिक कारणानं ज्यांची राहिली की तर रेंज येत नाही, काही ॲपचे प्रॉब्लेम आहेत, काही शेतकरी अज्ञानी आहेत, तर अशा शेतकऱ्यांना जे ज्यांनी हे केलेलं नाही, पीक पाहणी नोंद केलेली नाही, तर त्यांना नाही का मिळणार?
माझी आणखीनही नम्रतेची विनंती आहे की माझ्या माहितीप्रमाणे जवळपास आपल्या तालुक्यातला शेतकरी हा फार मोठ्या प्रमाणामध्ये जागरूक आहे आणि त्याला जागरूक करण्याचं काम तिथल्या लोकप्रतिनिधीने पण करणं अत्यंत आवश्यक आहे. आता जर आपण आकडेवारी पाहिली तर तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की आता जे आपल्याला मिळतंय, आपल्याला जे नुकसान मिळणार आहे हे ते आकडे सांगतो मी. आता उत्तर सोलापूर सतरा हजार सातशे चौसष्ट, दक्षिण नऊ हजार आठशे त्र्याहत्तर, अक्कलकोट सव्वीस हजार चारशे त्र्याहत्तर, मोहोळ अकरा हजार तेहतीस, माढा चारशे बत्तीस, करमाळा तीनशे सात, बार्शी एक लाख चार हजार सातशे पंचावन्न, पंढरपूर एकशे सत्तावीस, सांगोला दोनशे बेचाळीस, मंगळवेढा एकशे चार, माळशिरस एकशे ब्याऐंशी. एक लाख एकाहत्तर हजार दोनशे ब्याऐंशी मध्ये एक लाख चार हजार सातशे पंचावन्न बार्शी. हे का घडतंय की म्हणजे मी म्हणून मी म्हणत नाही, परंतु ह्याच्यात तुमचं पण मोठं योगदान आहे. शेवटी सोशल मीडिया किंवा युट्यूब पत्रकार किंवा आपले प्रिंट मीडिया, तुम्ही जे मला वेळोवेळी साथ देताय आणि आपण आपल्या शेतकऱ्यामध्ये जी जागृती करतोय त्या जागृतीच्या अनुषंगानं ही प्रणालीचा वापर शेतकरी जास्त करतात आपल्या तालुक्यातले. आणि एक रुपया आता शासनाने विम्याकरता दिलेला आहे, त्याची विमा पण भरण्याची संख्या मी आता तुम्हाला सांगितली, हायेस्ट आहे. एक लाख पंधरा हजार सहासष्ट शेतकऱ्यांनी या ठिकाणी विमा भरलेला आहे. आणि अशी जागृती आपण करत राहू भविष्य काळामध्ये. आता कसं आहे, शेवटी हा टेक्निकली ही प्रणाली वगैरे आता दोन मंडळाला का अडचण आली आपल्याला, तोच मुद्दा आहे. आता एकदा टेक्निकल अडचण आली की त्याच्यात किती जरी पाठपुरावा केला तरी ते खेळपळ. आता उगं मी एवढं सातत्यानं प्रेशर आणतो किंवा प्रत्येक गोष्टीचा प्रचंड पाठपुरावा आहे, त्यामुळं कुठं जरी एखादी अडचण निर्माण झाली तर त्यातून मार्ग निघतो. परंतु माझी आपल्या माध्यमातून आणखीनही शेतकरी बांधवाला विनंती आहे की ज्या ज्या वेळेस जी गोष्ट आहे ही प्रणालीची किंवा पीक विम्याची, ताबडतोब आपण कुठं जर नेट बंद वगैरे काय असेल, मी इथं बसलोच ना सकाळी नऊ ते दोन वाजेपर्यंत कंपल्सरीच आहे. आठवड्यातनं चार पाच दिवस, चार पाच सहा दिवस इथं असतोच. मुंबईला नाही गेलो तर सात दिवस पण इथं आहे. त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्यांना काय अडचण आली फक्त मला मेसेज टाकावा किंवा मला फोन करावा, कुठल्याही शेतकऱ्याला अडचण येणार नाही याची दक्षता मी पूर्ण घेतो.
अजून एक दुसरा मुद्दा शेतकऱ्यासंदर्भातच आहे सर. अं, शेतकरी पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी जो आहे तो आता महसूल विभागाकडनं कृषी विभागाकडे हस्तांतरित झालेला आहे. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधीचं जे आहे म्हणजे काही अं, अजून पात्र झालेलं नाही किंवा काही अडचणी आलेल्या आहेत त्यांना, तर त्यांचं जे आहे ते अं, कृषी विभागाकडे दिलेलं आहे. तर हे राज्याचं धोरण आहे की ऑपरेटर इथं दिलेलं नाही त्यांना, तर त्यामुळं बऱ्याच अडचणी येतात आणि त्यांच्याकडे ऑपरेटर नसल्यामुळं बरेच शेतकरी तिथं जातात, पण तिथं ऑपरेटर नसल्यामुळं तिथून त्यांना माघारी पाठवावं लागतं.
शासनाकडे प्रस्ताव दिलेला आहे, ताबडतोब त्याच्यावरती मार्ग काढून कुठल्या शेतकऱ्याला अडचण येणार नाही त्या ऑपरेटरची लवकरात लवकर नेमणूक मी करून घेतो. आणि आमच्या निदर्शनाची बाब आलेली आहे, ह्याच्यावरती ताबडतोब आपण ऍक्शन घेतो.
भाऊ, दोन हजार तेवीसचा खरीप हंगामातील विषय, देवगावला सहाशे शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता आणि त्याच्या तक्रारी दाखल केल्या, मात्र त्यापैकी चारशे शेतकऱ्याला पीक विमा आला नाही आणि दोनशे शेतकऱ्याला आला. तर त्यांचं कंपनीचं असं म्हणणं आहे की चारशे शेतक सहाशे शेतकऱ्यांनी एकाच मोबाईलवर जास्त मोबाईल म्हणजे तक्रारी केल्यामुळं रिजेक्ट केले केले ते, असं कसं म्हणजे?
त्याचा जी विषय आहे ना तो माझ्यासमोर व्यवस्थित द्या, मी त्याचा पाठपुरावा करतो.
माझ्याकडे विषय द्या, नाहीतर अगोदर माझ्या अगोदर कोयले साहेबांकडे जावा, सगळं प्रकरण पूर्ण दाखवा, त्याच्यावरती आम्ही त्याचा पाठपुरावा काय असेल ते करून घेऊ.
तुम्ही केलेलं खात्यामध्ये त्यांना
पाठीमागे चार दिवसापूर्वी आपण असं बोलला होता की महाराष्ट्रामधील सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीची मागणी करणार आहे. तर पुढे सरकारशी काही आपलं बोलणं झालंय का, चर्चा झाली का, काय प्रक्रिया पुढे?
नाही, मी आपल्या सगळ्यांना सांगितलं होतं की मंगळवारपासून ह्याला जोर येईल आणि उद्यापासून आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना भेटणार आहोत आणि खरोखरच कर्जमाफी होणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा मी सांगतो की काही एखादा मोठा कुठला जर प्रोजेक्ट थांबला तरी चालेल, एखादा कुठला सुरत चेन्नई थांबवा थोडा एखादा, किंवा कुठला गोवा थांबवा, थोडा उशीर लागू द्या, काही हरकत नाही. परंतु जो सगळ्यांचा पोशिंदा आहे, ज्यांच्या जीवावरती आपली सगळी अर्थव्यवस्था मजबूत होते किंवा ज्यांच्या जीवावरती आपण जगतो, त्या शेतकऱ्याला एकदाची काहीतरी मदत जशा पद्धतीनं शासनानं वीज बिल माफ केलं त्याच पद्धतीनं या ठिकाणी एकदा कर्जमाफी करावी अशी आमच्या सगळ्या आमदारांनी मला खात्री आहे की शासन निश्चितपणाने निर्णय घेईल. कारण या ठिकाणी आपण पाहतोय की जागतिक बाजारपेठेमुळे आता काही पिकं जागतिक आहेत. आता उदाहरणार्थ सोयाबीन हे जागतिक पीक आहे, जगामध्ये त्याचे भाव निघतात, त्यामुळं काही अडचण नाही. आणि त्याच्यामधली जी काही टेक्निकली बाबी आहे ज्या शासनानं हस्तक्षेप करायच्या, ते आता मूळ मी शेतकरी पण आणि व्यापारी पण हे दोन्ही अंग माझ्याकडे असल्यामुळे मला त्या तातडीनं लक्षात येतात आणि त्यामुळे ह्या शासनाच्या निदर्शनास आणण्याचा मी प्रामाणिकपणाने प्रयत्न केलेला आहे. आता उदाहरण त्या दिवशी तुम्हाला सांगितलं की सोयाबीनचा भाव हमी भाव अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये आहे, पण आता बाजारामध्ये बेचाळीसशे रुपये त्रेचाळीसशे रुपये सोयाबीन आहे. आता हे दोन हजार रुपये दोनशे रुपये दिले पर क्विंटलला, पाच हजार हेक्टरी जरी दिले तरी माझ्यासारखा कार्यकर्ता समाधानी नाही. कारण माझी एक भावना आहे की बारा महिने काटे लागले पाहिजे बाजारामध्ये. मग उडदाचे असतील, सोयाबीन असेल, हरभरा असेल, तूर असेल, ज्वारी असेल, कुठलंही पीक असू द्या, त्याचे बारमाही काटे बाजारामध्ये लागले पाहिजे शासनाचे, फेडरेशनचे, नाफेडचे. जर इक्वल खरेदीदार त्या ठिकाणी सरकारचा हस्तक्षेप असेल, कुठल्या शेतकऱ्याचं कधीच नुकसान होणार नाही. त्या मताचा मी आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करतोय आणि या सर्व गोष्टीचा फायदा माझ्या शेतकरी बांधवांना सातत्याने या ठिकाणी करतोय. तर एवढी बुद्धिमत्ता चालवतोय आणि एवढं काम करतोय ते आमच्या विरोधकाच्या पण पोटात दुखतंय. आता काल बघितलं, मला आश्चर्य वाटलं की मार्केटमधले काही इथल्या आमदारामुळे ओपन होतंय, त्याचबरोबर मार्केटमध्ये ह्यांचीच खरेदी एक आहे. परंतु आपल्या माध्यमातून बांधवांनो, सगळ्या शेतकरी बांधवांना नम्रपणे मी सांगू इच्छितो की ज्यावेळेसपासून माझा मुलगा रणजित त्या व्यापारामध्ये आला, बीएससी ॲग्री झाला, शेवटी प्रत्येक वडिलाचं काम असतं की आपली मुलं कुठल्या ना कुठल्या व्यवसायात जावी. त्याला डॉक्टर करायचं होतं, परंतु तो बीएससी ॲग्री झाला आणि या प्रोडक्शन कच्च्या मालावरती प्रक्रिया करण्याचे उद्योग या ठिकाणी करू लागला. मग डाळ मिल असेल, आता हरभऱ्याची डाळ मिल आहे, ज्वारीची आमची क्लिनिंगचं शॉर्टेजचं मशिनरी त्याने आधुनिक लावली. आता तुरीचं पण युनिट चालू होईल दोन महिन्यामध्ये. सगळ्यात उच्चांकी भाव या ठिकाणी बाजार समितीमध्ये आज आपल्या बार्शीला देतो. आज मला अभिमान आहे की आता प्रत्येक वडिलाला अभिमान असतो त्यांच्या त्यांच्या पोराच्या कर्तृत्वावर. कुणाचीही पिळवणूक केली जात नाही, तिथं काही संबंध नाही. दुसऱ्या दिवशी रोख पैसे दिले जातात. आज जर माल खरेदी केला तर दुसऱ्या दिवशी एक मुलगा चेअरमन, दुसरा मुलगा माझा व्यापारामध्ये आहे, तर ह्याच्यावरती इतकं पोटदुखी झाली की दुसऱ्या दिवशी पेमेंट जात आहे. एक रुपया कोणाची लबाडी नाही, काही नाही. सगळ्यात उच्चांकी भावाना इथं खरेदी होती. सगळ्या व्यापाऱ्यामध्ये जे काय ऑप्शन होतंय त्या पद्धतीने होतंय. आणि अभिमानानं सांगतो की पूर्वी दोन कोटी शेष होत होता रणवीर राऊत चेअरमन व्हायच्या अगोदर. रेकॉर्ड बघा, आज बारा कोटी रुपयाचा शेष होतो. बारा कोटी सुद्धा ओलांडला आकडा का होतो? आज या बार्शीमध्ये मराठवाड्याचं प्रवेशद्वार आहे. पंचवीस ते तीस तालुक्यातनं माल येऊ लागला. काय येतो पंचवीस तीस तालुक्यातनं माल? पंचवीस तीस तालुक्यातनं ज्वारी बार्शीमध्ये विक्रीली, पंचवीस तीस तालुक्यातनं हरभरा या ठिकाणी यायला लागला, पंचवीस तीस तालुक्यातनं उद्या तूर या बार्शीमध्ये येणार आहे. आणि बारा बारा कोटी रुपयाचा शेष, सहा पटीनं शेष वाढला. शेष कधी वाढतो? व्यापार वाढल्यानंतर. व्यापार का वाढतो? व्यापारात प्रामाणिकपणा असल्यानंतर. आज त्या ठिकाणी प्रामाणिकपणा व्यापारामध्ये दाखवला गेला म्हणून आसपासच्या तालुक्यातली लोक या ठिकाणी. आज कांद्याची कधी पन्नास कट्ट्याची आवक बार्शीमध्ये, शंभर कट्ट्याची आवक नसायची. आज आपल्या पत्रकार बांधवाला माहित आहे तीनशे तीनशे चारशे चारशे ट्रक या खाजगी बाजार समितीमध्ये आवक होती. का होती? चारशे चारशे ट्रक कुठं? आज या चार पाच जिल्ह्यामध्ये दोन नंबरचं मार्केट बार्शीमध्ये करण्यामध्ये मी यशस्वी झालो आणि कुणाची पट्टी बुडालेली नाही. सहा वर्षे सरकारी बाजार समिती माझ्या मार्गदर्शनाखाली रणवीर काम करतो. इकडं खाजगी बाजार समितीत माझा मुलगा व्यापार तिथं प्रोडक्शन करतो. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय की सहा वर्षामध्ये कुठल्याही शेतकऱ्याची एक रुपयाची पट्टी बुडाली असा एक शेतकऱ्याचं तिथं तक्रार त्या बाजार समिती आली. सहा वर्षामध्ये कुणीच व्यापाऱ्यांनी जिवाळ काढलंय म्हणून एक तक्रार त्या बाजार समितीमध्ये नाही. पण ज्यांनी चुकीच्या माहितीच्या आधारे काल बक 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 केली त्यांनी अगोदर त्यांच्या जवळच्या पिल्ल्याला विचारावं की त्यांच्या टायमात महिन्याला दोघं तिघ जण दिवाळ काढायचे, किती शेतकऱ्यांच्या पट्ट्या बुडायच्या, बाजार समितीसमोर किती शेतकरी उपोषणाला बसले आमच्या पट्ट्या बुडाल्या म्हणून, आणि पट्ट्या बुडवणारी आणि दिवाळ काढणारी मंडळी किती डबे घेऊन जायचे त्या गेटला अडकवायची, ह्याचा अगोदर आत्मपरीक्षण करायचं आणि माझ्यासारख्यावर आरोप या ठिकाणी करायचा.
काल भाऊ बार्शीमध्ये शरद पवार साहेबांची सभा झाली, म्हणजे शेतकरी शरद मेळावा असं त्याला नाव दिलं होतं. त्या आयोजक एक होते, भेटायला दुसरीकडे गेले, बोलताना तिसरं बोलले आणि बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये चर्चा चौथी चालू आहे. तर त्याच्याकडं नेमकं कुठल्या समीकरणातून तुम्ही बघा?
मी आमचे जे सहकारी मित्र आहेत विश्वासभाऊ बारगुले, ज्यांनी सभा घेतली, त्यांना आणखीन पण नम्रपणे सांगू इच्छितो की कोणाचे दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे, योग्य वेळी समजून घेणं गरजेचं आहे. आज तुम्हाला आता माझ्याबरोबर सुधीर बापू आहेत, त्यांच्याच घरात त्यांचेच भाऊ आहेत, अरुणदादा पण त्यांचे सख्खे भाऊ आहेत, चंदूबापू पण आहेत, आबा पण देवळात मला भेटतात, त्यांच्या परिवारावर मी कसं वागलोय किंवा कसं वागतोय त्यांना पण माहित आहे. परंतु आज आदरणीय अण्णा असतील त्यावेळेस किंवा भाऊ असतील यांच्या बाबतीमध्ये ते कसे वागलेले, आणि आता भाऊला सुरुवातीला असं भासवलं गेलं की जी माणसं जायची तुम्ही तुमच्या आता तिसरा पर्याय निघल्याशिवाय काय उपयोग नाही, तुम्ही बाहेर निघा बाहेर निघा राजाभाऊ राऊतांपासून, मग बाहेर काढण्याचं काम केलं. आता सभेला सुद्धा कोण होती काल? माझे जे मूळ परंपरागत विरोधक आहेत त्यांचेच कार्यकर्ते होते हुर्रे टुर्रे म्हणाला, भाऊचे कार्यकर्ते होतेच कुठं तिथं नेमकं. आणि उद्या जर उमेदवारीचा प्रश्न झाला की जागा उभाट आलाय, उद्या प्रश्न झाला तर कुणाला उमेदवारी मिळणार आहे जग जाहीर आहे. मग विश्वास भाऊ काय त्यांचं काम करणार आहेत का? जर त्यांना उमेदवारी मिळाली, नेमकी भाऊला उमेदवारी मिळणार आहे का त्यांना उमेदवारी? त्याचं भाऊ भाऊने आत्मपरीक्षण करावं, त्याच्यात मी लक्ष घालण्याचं काय, कारण आता विश्वास भाऊला जर एवढा कॉन्फिडन्स असेल की मला उमेदवारी देतात आणि मला उमेदवारी मिळतात, त्यांची त्यांना लकला, बरोबर आहे, ह्याचं उत्तर तीच आहे. आणि शेवटी ती पवार साहेब आहे, पवार साहेब कुणाला कधी कळले महाराष्ट्रात देशात?
रब्बी
होय संतोषराव, कळले का?
रब्बी पीक विम्याचे पैसे मंजूर झाले, पण अद्याप खात्यात पडलेले नाहीत शेतकऱ्याच्या. दोन हजार तेवीसचे मंजूर झाले पण खात्यात नाहीत.
थोडं मागे पुढं होतंय, त्याकरता जरा उधारी असली तरी ती सुद्धा एखाद्या हेल्पटात आलो. आणि सरकारचे पैसे सरकारचे पैसे एकदा डिक्लेअर केले आणि जी आर निघाला किंवा परिपत्रक निघालं कधीच थांबत नसते, थोडं चार दिवस मागे पुढं होऊन ती पैसे येणारच. एवढा लोड आहे म्हणल्यानंतर थोडा एखादा दुसरा दिवस मागे पुढं होणार, पण मिळणार, त्याची काळजी करू नका. दुसरे एक एक झालं ना, आणखी कुणाला काय विचारायचं का? आता शेतकऱ्यांना आता एक एक तुमच्याच माध्यमातून सांगतो, चालू आहे
चालेल चालेल चालेल.
जे हा, ही जी सगळे शेतकरी आहेत आता त्यांनी सगळे ही संमतीपत्र वगैरे भरून द्यायचे ताबडतोब आणि कृषी खात्याकडे तातडीनं ही सगळी यंत्रणा उपलब्ध आहे. या ठिकाणी संमतीपत्र वगैरे या ज्या आपल्याला मदत मिळणार आहे हेक्टरी आधार कार्ड वगैरे सगळी प्रक्रिया ह्या बाबतीमध्ये कृषी खात्याची संपर्क तातडीनं साधावा.
कशाबद्दल संमतीपत्र आहे ते?
आधार कार्ड, मोबाईल नंबर.
कशा संदर्भात कशा कशा संदर्भात द्यायचे?
सांगू द्या, सांगू द्या की.
ई केवायसी वगैरे आहे का?
म्हणजे संमतीपत्र कशासाठी द्यायचं?
सांगा.
नमस्कार. जे आपल्या खरीप हंगामामध्ये जी खरीप हंगामामध्ये जी सन दोन हजार तेवीस मध्ये खरीप हंगामातील सोयाबीन आणि कापूस पिकाला जी मदत जाहीर केलेली आहे शासनाने, ती मदत शासनाने जाहीर केलेली आहे.
आवाज.
ती मदत मिळण्यासाठी जे आपल्या तालुक्यातील एक लाख चार हजार सातशे पंचावन्न शेतकरी आहेत, तर या शेतकऱ्याची आपण गावोगावी यादी आता आज ग्रामपंचायत आपण स्तरावर आज किंवा उद्या एक दोन दिवसात यादी आपण ग्रामपंचायत स्तरावर दाखवणार आहोत. त्यानंतर ही यादी आपल्याला व्हॉट्सअप ग्रुप माध्यमातून देखील मिळणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी केलेली आहे त्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी फक्त एक संमतीपत्र, एक पानाचं संमतीपत्र आहे की माझ्या ह्या आधार कार्ड, माझा हा आधार नंबर आहे आणि या आधार कार्डवर जे माझं लिंक आहे बँक खाते त्याच्यावर माझे पैसे मिळावे, तेवढा एक हा एक पानाचा फॉर्म आहे आणि त्याच्यासोबत आधार कार्ड झेरॉक्स. बाकी काही आपल्याला ई केवायसी वगैरे कुठल्याही प्रकारची केवायसी करायची नाही. हे संमतीपत्राचा नमुना आहे एक पानाचा आणि त्याच्यासोबत आधार कार्डचे झेरॉक्स. आपल्याला एवढे दोनच कागदपत्र द्यायचे आहेत. आणि ज्यांचं सामायिक क्षेत्र असेल, सामायिक खातेदारची यादी पण आपण त्याच्यासोबत देतोय. तर सामायिक खातेदार असेल तर त्यांच्यासाठी वेगळं आहे, कारण सामायिक खातेदार असेल तर त्या ह्याच्यामध्ये चार किंवा पाच किंवा आणखी त्याच्यापेक्षा जास्त खातेदार असू शकतात. तर त्या दोन पेक्षा जास्त खातेदार असला आपण सामायिक म्हणतो. तर याच्यामध्ये त्या पाच दहा असतील तर त्यांचे कोणाच्या नावावर पैसे जमा करणार, तर त्यांनी हे लेखी द्यायचं किंवा आमच्या ह्या ह्या गटामध्ये आमची सामायिक शेती आहे आणि त्या ते जे पैसे मिळणार आहेत ते आमच्या या सात जणांपैकी ह्यांच्या नावे मिळावे. हे सामायिक पत्र आहे, ना हरकत प्रमाणपत्र त्यांचं त्या सामायिक खातेदाराच्या बाबतीत. म्हणजे आपल्याला फक्त दोनच कागद द्यायचे, एक म्हणजे संमतीपत्र आणि त्याच्यासोबत आधार कार्डचा झेरॉक्स.
संमत कुठे भेटतील संमतीपत्र?
आणि फॉर्म हे आपण गावोगावी कृषी सहाय्यकडे देतोय. शिवाय आपले जे C S centre, xerox centre ह्या देखील आज तुम्हाला उपलब्ध करतो आणि व्हॉट्सअप ग्रुप देखील आपण ते हे करूयात.
काय अडचण आली तर तुम्हाला संपर्क साधा.
आणि अडचण आली तर आपले गाव, प्रत्येक गावाला कृषी सहाय्यक आहेत, कृषी पर्यवेक्षक आहेत, मंडळ कृषी सहाय्यक यांच्यात देखील संपर्क करा.
सा सामायिक शेतकऱ्यांनी तो दुसरा फॉर्म भरल्याच्या नंतर पहिला फॉर्म पण भरायचा का?
हो, कंपल्सरी आहे.
म्हणजे दोन फॉर्म भरायचे सामायिक शेतकऱ्यांनी, दोन फॉर्म.
येस, सामायिक शेतकऱ्यांसाठी हे संमतीपत्र भरायचं आहे आणि त्याच्यानंतर ज्यांचं सामायिक क्षेत्र आहे, संमतीपत्र हे सगळ्यांना कंपल्सरीच आहे, ह्याच्यासोबत आधार कार्ड झेरॉक्स.
बरोबर. आणि
आणि ज्यांचं सामायिक असेल त्यांच्या हे ना हरकत प्रमाणपत्र, म्हणजे त्यांच्यासाठी तीन पेपर, संमतीपत्र, ना हरकत प्रमाणपत्र, आधार कार्ड झेरॉक्स.
हां बरोबर. बरं.
चला आणखीन काय
आणि हे
खांडवी आणि बार्शी दोन मंडळाचं काय झालं ते
सांगितलं की उशीर आले, सांगितलं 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 दोन्हीच.
सांगितलं का?
कधीपर्यंत भरून द्यायचे सर?
आता शासनाने आपल्याला हे लवकरात लवकर म्हणजे आपल्याला आचारसंहितेपूर्वी हा निधी वितरित करायचा असल्यामुळे आठ दिवसाच्या त्यांनी हे जेवढे शक्य होईल तेवढं आठ दिवसाच्या आत आपल्याकडे त्या कृषी सहाय्यकडे तुम्ही गावात जमा करा कागदपत्र.
मुदत काय करा, किती तारखेपासून तारीख
हा, आता
तारीख किती आहे?
किती तारीख?
तारीख तर त्यांनी तशी सोळा ऑगस्टच दिलेली आहे, परंतु ठीक आहे, दोन दिवसात जरी नाही जमा झाले तरी एक दोन दिवस आपल्याला हे करायचं
सांगितलं.
काही शेतकऱ्यांना जर आपल्या ऑफिसमध्ये जमा करण्याचं काय टेबल वगैरे केलं का? समजा कृषी तुमचे सहाय्यक नसतील.
नाही. आपल्याकडे कृषी सहाय्यक त्या त्या गावामध्ये सुविधा केलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला तालुक्या.